्यू मना दी माती आमस नमस्कार शेतकरी बंधू आणि बघिणी नो आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते मंडळी स्वातंत्र्य काळानंतर कृषी क्षेत्रामध्ये अनेक बदल झाले आज आपला भारत देश हा कृषी व्यवसायात अधिकाधिक सुजलाम सुफलाम बनत आहे आणि याचं सर्वस्वी श्रेय जातं ते अविरत मेहनत करणाऱ्या आपल्या बळीराजाला पारंपरिक शेतीला वेगवेगळ्या तंत्रज्ञानाची जोड देत आज प्रयोगशील शेत शेती आपण करताना बघतोय यातून चांगलं उत्पन्नही शेतकऱ्यांना मिळतंय पण हे बदल स्वीकारताना अनेक अडचणी येतात कुठल्याही यशाची पायरी चढताना आपल्याला संकटांना सामोरं जावं लागतं पावलोपावली अडचणी येतात पण जी व्यक्ती या संकटांवर मात करते जिद्दीने तोंड देते तीच यशाचं शिखर पार करते आज अशीच एक यशस्वी व्यक्ती आपल्या कार्यक्रमात आपल्यासोबत उपस्थित आहेत त्यांची माहिती आपण पुढे सविस्तर जाणून घेणार आहोत आपला आजचा कार्यक्रमाचा विषय आहे यशोगाता प्रगतशील शेतकरी आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत अतिथी म्हणून उपस्थित आहेत अंकुश पडवळे सरांची मी आपल्याला अगदी थोडक्यात ओळख करून देते महाराष्ट्र राज्य तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे महाऑर्गॅनिक संस्थेत सर अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत आणि शेती या व्यवसायात वेगवेगळे प्रयोग करून त्यांनी आपला आदर्श हा सर्वांसमोर मांडलेला आहे याचसाठी त्यांना वेगवेगळे पुरस्कार देण्यात आले त्यातील काही महत्त्वाच्या पुरस्कारांची यादी वाचायची झाली तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणारा कृषीभूषण पुरस्कार राष्ट्रीय कृषी पुरस्कार आदर्श शेती पुरस्कार यासारखे अनेक पुरस्कार आहे ज्याची माहिती सुद्धा आज आपण त्यांच्याकडनं कार्यक्रमात पुढे घेणार आहोत चला तर मग अधिक माहिती त्यांच्याकडन जाणून घेऊया नमस्कार सर कार्यक्रमात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत सर कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला सांगा आपण शेती व्यवसायाकडे कसे काय वळलात आमचा वडिलार्जित व्यवसाय वडील किंवा आमचे आजोबा पहिल्यापासून शेतीच करतात पण शेती करत असताना मी माझं शिक्षण कम्प्लीट झालं आणि त्यानंतर मी नोकरी करावी असा काही घरातल्या काही लोकांचा विचार होता परंतु मनापासून मला शेती आवडत होती त्यामुळे मी निर्णय घेतला की आपण शेतीच करायची आणि आपण शिकलेली मुलं जर शेतीत आली तर काहीतरी नाविन्यपूर्ण शेतीमध्ये बदल करतील हा एक दृष्टिकोन मनात ठेवून आणि जी काही वडलार जी जुन्या पारंपरिक पद्धतीने जी शेती काय केली जात होती त्यात काही बदल आपल्याला करता येईल ह्या दृष्टीनं मी विचार केला की के आपण शेतीमध्येच यायचं तसं तर एम ए बी एड झाल्यानंतर मला जर सांगली येते का ज्युनियर कॉलेजमध्ये सिलेक्शन सुद्धा झालेलं होतं ते मी डाव नाकारून मी शेतीच करायचा निर्णय त्या काळात घेतला शेडनेट शेतीबद्दल थोडक्यात काय सांगाल सर शेडनेट शेती हा खर तर आमच्याकडे डाळिंबाची शेती मोठ्या पद्धतीने केली जात होती अनेक भाजीपाला पिकामध्ये शेती केली जात होती परंतु आपण अलीकडच्या काळात बघतो की तरुण पिढी शेतीकड यायला उत्सुक नाही किंवा त्याला आपण पाहतो की ज्या पद्धतीने ते मॉडेल तरुण पिढी पुढे जायला पाहिजे ते दिसत नाही तर मलाही वाटलं की आपण एक शिक्षित शेतकरी डाळिंबाची शेती करत होतो आणि तसा आमचा दुष्काळी पट्टा हो, कमीत हो, कमी पाण्यात चांगली शेती कशी करता येईल चांगली तरुण मुलांना कशी ती शेती सुंदर दिसत ह्या दृष्टीने आम्ही शेडनेट शेती करण्याचा निर्णय घेतला साधारण दोन हजार तेरा यावर्षी प्रत्येक तालुक्यामध्ये एक आत्मा म्हणून संस्था होती की त्या आत्मा संस्थेचे शेतकरी अध्यक्ष असायचो तर त्या मंगळवडा तालुक्यातील पहिला आत्मा या कमिटीचा शेतकऱ्यांच्या कमिटीचा मी अध्यक्ष झालेलो होतो आणि तो अध्यक्ष झाल्यानंतर त्या तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या बरोबर ज्यावेळेला आमची बैठक असायची त्यावेळेस अनेक गोष्टी चर्चा होत असताना एक अशी चर्चा आली की आपण काहीतरी आपल्या तालुक्यात नाविन्यपूर्ण आपण उपक्रम करूया आणि तो उपक्रम करायचा निर्णय झाल्यावर मग मी पुढाकार या बाबतीत घेतला की आपण एक चाळीस पन्नास शेतकरी आपण मंगळवेढा तालुक्यातले निवडूया <laughs> आणि आज शेडनेट शेतीचा चांगला प्रयोग नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने राबवला oh. जातो तर आम्ही सगळे पन्नास शेतकरी ट्रॅव्हल्स करून सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन आत्मा कमिटीच्या माध्यमातून <laughs> तेवढा आत्मा कमिटीला तसा नाविन्यपूर्ण निधी होता जाण्या येण्यासाठी सगळा तर तसा मी सगळे तालुक्यातले चांगले शेतकरी काही वेगवेगळ्या ह्याच्यात काम करणारे शेतकरी अशी सगळे एकत्रित आम्ही नाशिकला पंपळगाव बसवंत या ठिकाणी आमचे त्यावेळेला दिलीप काका बनकर त्यावेळेला तिथल्या मार्केट कमिटीचे चेअरमन होते त्यांनी आमची सगळी दोन तीन दिवस व्यवस्था केली आणि त्या पट्ट्यामध्ये निफाड असेल त्या पट्ट्यातल्या सगळ्या आम्ही नवीन नवीन शेडनेटची पाणी केली आम्ही दोन पातळीवरती पाणी करत होतो एक कमी कॉस्टिंगमधलं शेडनेट कसं उभा करायचं आणि एक चांगलं स्ट्रक्चर कसं उभा करायचं या दृष्टीनं तिथं आमचे मित्र विलास शिंदे भेटले त्यांच्याशी आम्ही चर्चा केली अमित संदान म्हणून आमचे मित्र आहेत त्यांनी केले गोकुळ जाधव म्हणून नाही ते पिंपळगाव बसवंच्या बाजूला त्यांची शेडनेट होतं असे वेगवेगळे शेडनेट आम्ही पाहिले आणि मग आम्ही मंगळवडामध्ये दोन हजार तेरा ला निर्णय घेतला आणि चौदा पासून आम्ही शेडनेट शेतीची मंगावळ आलो काय सर तरी शेडनेट शेती काय आहे समजावून सांगा आणि काय फरक काय आहे आपल्या शेतीत आणि त्या पद्धतीच्या शेतीत आता एक आपण काय करतो की आपण अपन, आपण एक कमर्शियल शेती करतो ओपन फील्ड मध्ये शेती करतो शेडनेट शेती म्हणजे नियंत्रित शेती की ज्या ज्यामध्ये पूर्ण त्या क्षेत्रावर नेट हाऊस किंवा जसं पॉली हाऊस आणि शेडनेट हाऊस असे नियंत्रित शेतीतले दोन भाग आहेत हाऊस मध्ये प्लास्टिक पेपर येतो वरून आणि शेडनेट शितीमध्ये नेटवरून येते तर त्यामध्ये आपल्याला आम्ही आमच्या भागाच्या दृष्टीनं मंगळवेडा तालुका हा आवर्षण प्रवण पट्ट्यात येत असल्यामुळं त्या भागात पॉलिओची गरज आम्हाला वाटली नाही जिथं जास्त पर्जन्यमान आहे त्या भागात पॉलिओ शेती ठीक आहे पण कमी पर्जन्यमान असणाऱ्या पट्ट्यामध्ये शेडनेट शेती अत्यंत फिजिबल आम्हाला वाटली आणि त्या दृष्टीने आम्ही त्याची सुरुवात त्या याच्यामध्ये केली सर तुम्ही म्हटले की आपला मंगळवेढा तालुका आणि आपल्या सगळ्यांना माहिती सोलापूर जिल्हा हा दुष्काळी भागात येतो मग अशा ठिकाणी ही शेडनेट शेती तुम्ही कशी केली आणि आपण कशा प्रकारे करू शकतो खर तर हा आमचा उद्देश आम्ही आमचं तसं सांगोल असू द्या सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढा हा डाळीम शेतीमध्ये मध्ये फार मोठ्या पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे कारण जगभरामध्ये आमचं डाळीम या सोलापूर जिल्ह्यातलं एक्सपोर्ट होतं परंतु हे करत असताना त्या दरम्यानच्या काळात तेरा चौदाच्या दरम्यानच्या काळात काय झालं डाळिंबावर तेलकट डागाचं प्रमाण वाढलेलं होतं आणि शेती धोक्यात आलेली होती त्या काळात आणि त्यामुळे आम्हाला पर्यायी काहीतरी एक चांगलं कॉन्क्रीट प्लॅन पाहिजे होता मग डाळिंब शेतीचं मोठं नुकसान होत असताना मग आम्ही ठरवलं की आपण चांगल्या शेतीत निर्णय घेतला मग मग आम्ही हा शेडनेट शेतीचा निर्णय घेतला की ज्यामधून आपणाला कमी पाण्यामध्ये की वरच्या बाजूने पूर्ण नेट हाऊस हो। असल्यामुळं जे आपण पाणी पिकांना देतो त्या पाण्याचं एकतर बाष्पीभवन होत नाही हो, हो। त्यामध्ये मल्चिंग पेपर असल्यामुळे कमीत कमी, कमी पाण्यामध्ये ती शेती करता येते अशा दृष्टीनं शेडनेट शेतीचा निर्णय घेतला आपल्याला शेती करायची म्हटली म्हणजे आपल्याला भांडवल लागतं त्यासाठी पैसा लागतो तर या पद्धतीच्या शेतीमध्ये आपल्याला बँकांकडून कर्ज पुरवठा कसा झाला आपण कशा प्रकारे भांडवल उभारलं किंवा आता जे नव्याने आहे जे येणारे उद्योजक आहेत त्यांना करायची असेल तर तुम्ही काय सांगाल काय करायला हवं तसं शेडनेट शेती किंवा नियंत्रित शेतीसाठी भांडवल हे अत्यंत गरजेचं कारण शेडनेट शेतीला एक एकर शेडनेट उभा करायला वीस ते बावीस लाख रुपये लागतात आणि एक एकर फॉलेआउस उभा करायला पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये लागतात त्यात आमचा हा दुष्काळी पट्टा होता दुष्काळी पट्ट्यातलं काय होतं की मागच्या आठ दहा वर्ष सलग दुष्काळ असल्यामुळं जी मी गोष्ट सांगतो तेरा चौथाची त्यावेळेला बँका कर्ज द्यायला तयार नव्हत्या कारण जे लोकांना कर्ज वाटप यापूर्वी केलेलं होतं बँकांनी त्यावेळेस ते एनपीए मध्ये खाती केलेली होती त्यामुळे बँका कर्ज द्यायला त्यावेळेला तयार नव्हत्या मग आम्ही सुरुवात केली की के आम्ही ठरवलं की आपण एक वीस चांगल्या आपण ट्रायलमध्ये वीस शेतकरी निवडू फक्त आणि आपण एक शेडनेटी उभा करू आम्ही दोन हजार तेराला शेवटच्या टप्प्यात आम्ही ते वीस शेडनेट उभा केली हे करत असताना बँकाही तयार नव्हत्या आम्हाला कर्ज द्यायला पण आम्ही कन्व्हिन्स करून आम्ही एक, एक वीस तरी करतो आम्ही बघा असा आम्ही एक बँकामध्ये विश्वास निर्माण केला आणि वीस लोकांनी आम्ही शेडनेट उभा केली आणि पहिल्याच वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यामुळे आम्ही वीसच्या वीस लोकांनी ग्रीन उत्पादन घेतलं सुरुवातीला कमी भांडवलात आम्ही सुरुवात केली कमी भांडवलात म्हणण्यापेक्षा कमी शेतकऱ्यांनी केली भांडवल तर लागतच होतं प्रत्येक शेतकऱ्याला एकरी वीस लाख रुपये लागत होतं पण वीस लोकांनी आम्ही उभारणी केली हा प्रयोग यशस्वी झाला तर महाराष्ट्रातल्या सगळ्या चॅनलवर हा विषय केला महाराष्ट्रातून सगळे हजारो शेतकरी ते वीस आमच्या शेतकऱ्यांची शेती पाहायला आले ज्याकडे आम्ही नाशिकला गेलो बघायला ते सुद्धा शेतकरी बघायला आले या दुष्काळी पट्ट्यात कशा पद्धतीने नेटावची शेती करताय आता बँकांचा विषय झाला सर पण मग कृषी संस्थेची काय भूमिका मधली सगळ्यात महत्वाची अडचण अशी होती की बँक हा पहिला टप्पा झाला पण दुसऱ्या टप्प्यात ज्यावेळेला सगळे शेतकरी सोलापूर जिल्ह्यातून आमच्याकडे आम्हाला शेडनीट करायचंय तर जवळ पासातशे शेतकऱ्यांनी अर्ज केले कृषी विभागाकडे की आम्हाला नीट शेती करायची पण बँका द्यायला तयार नव्हत्या दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात चारशे शेतकरी फायनल झाले शेडनेट करायला पण बँका म्हणले आम्ही जीव लोकांना देऊ शकत नाही मग कारण ज्या गावातून थकीतचं प्रमाण जास्त आहे ते बँका कर्ज देत नव्हत्या मग आम्ही त्यावेळेला आमच्याकडे जिल्हा कृषी अधिकारी रफिक नायकवाडी साहेब म्हणून होते त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की के आपण कलेक्टरशी बोलून कारण सगळ्या बँकरचे चेअरमन त्या त्या जिल्ह्याचे कलेक्टर असतात तर त्या मध्ये हा विषय घेऊन ह्या लोकांना सगळ्यांना कर्ज वाटप करायला कलेक्टरच्या चे आपण आदेश द्यावेत अशी आम्ही त्यांना विनंती केली केल्यानंतर मग नायकोडी आमच्या जिल्हाध्यक्ष कृषी अधिकाऱ्यांनी कलेक्टर बरोबर आमची मिटिंग घेतली मिटिंग घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे मी सगळ्या बँकांना सांगतो फक्त तुम्ही ते आल्यानंतर परत व्यवस्थित करा एवढ्या आटीवर त्यांनी सांगितलं पण तरीही बँका द्यायला तयार नव्हत्या आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा केला एक मिटिंग परत कलेक्टरने स्वतः आमच्यासाठी एक सोलापूरच्या कलेक्टर ऑफिसला मिटिंग लावली आणि सगळ्या बँकांना आदेश दिले की पंधरा दिवसात या चारशे लोकांना वाटप करा तर पहिला प्रयोग आमचा दोन हजार तेराला झाला आणि हा चौदा मधला हा दुसरा टप्पा होता आमचा की त्या टप्प्यामध्ये चारशे शेडनेट एकाच वेळेला उभा हो राहिली सोलापूर जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेडनेट त्यावेळा मंगळवेडा म्हणजे सोलापूर जिल्ह्यात झाले आणि त्यातले दीडशे पावणे दोनशे शेडनेट आमच्या मंगळवेड्यात झाले पण ह्या दोन गोष्टी होत्या शेडनेट उभा हो करत असताना बँकाचं प्रपोजल बँकांना देणं हा एक प्रस्ताव झाला आणि दुसरा त्याला पन्नास टक्के अनुदान कृषी विभागाचं होतं तर ते अनुदान देण्यासाठी कृषी विभागाला प्रस्ताव द्यावे लागत होते साधारण तुम्ही जर विचार केला एक वीस लाखाचं शेडनेट उभारणी करण्यासाठी त्याला जो प्रपोजल बँकाचा जो प्रस्ताव तयार करावा लागतो किंवा एक प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा लागतो बँकोला कुठलाही आपण शेतीपूर्वक उद्योग करताना त्याला प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा लागतो आणि एक इंजिनिअरचा प्लॅन एस्टिमेट द्यावं लागतं साधारण वीस लाख रुपये जर प्रोजेक्ट असेल जनरल मार्केट मध्ये सी ए साधारण वीस वीस हजार रुपये घेतात एक प्रोजेक्ट रिपोर्ट आणि प्लॅन एस्टिमेट करायला सहा ते सात हजार रुपये इंजिनियर घेतात आम्ही असा प्रयोग त्यावेळेला केला की हे महाराष्ट्रासाठी हे उदाहरण मी जे देतो ते अत्यंत महत्वाचं यासाठी एकत्रित शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आम्ही ह्या चारशे शेतकऱ्यांसाठी एकच सी ए फायनल केला आम्ही तीन प्रकारचे मॉडेल उभा करत होतो शेडनेटचे एक वीस गुंठ्याचं दुसरं तीस गुंठ्याचं पाऊन एकराचं आणि तिसरं एक एकरा चाळीस गुंठ्याचं एक एकराचं असे तीन मॉडेल आम्ही उभा करणार ह्याच्या व्यतिरिक्त चारशे लोक दुसरं कुठले मॉडेल करणार नव्हते आम्ही एका एक, एक आमचे मित्र सीए होते मी त्यांना विनंती केली हे फक्त आम्हाला तीनच मॉडेल तुम्ही तयार करून द्या प्लॅन एस्टिमेट तो प्रोजेक्ट रिपोर्ट साठी सीएचा प्रोजेक्ट रिपोर्ट मग तो बँकाला लागणार होता आणि सबसिडीसाठी कृषी बघायला लागणार होता फक्त तुम्ही एक द्या प्रत्येकी आम्ही त्याच्या झरात करून देऊ वेगवेगळ्या दोन्ही ठिकाणपूर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही साधारण वीस हजार रुपये घेता वीस लाखाला आम्ही त्यांना विनंती केली की आम्ही चारशे शेतकरी आमचं काम करू नका ते मित्र होते जवळ मी त्यांना सांगितलं की फक्त पाचशे प्रत्येकाला द्यायचे तीन मॉडेल व्यतिरिक्त दुसरं मॉडेल नाही तुम्ही फक्त मॉडेल बनवून ठेवा हो तुमच्याकडून आणि प्रत्येक शेतकऱ्याचं नाव आणि पत्ता बदला आणि प्रत्येकाला ते प्रोजेक्ट रिपोर्ट द्या तर त्या पद्धतीने ते आमचे सीए जे मित्र होते डॉक्टर मर्दा साहेब म्हणून त्यांनी आमची विनंती मान्य केली आणि चारशे शेतकऱ्याला वीस लाखाचा जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो फक्त पाचशे रुपयाचा सगळ्या शेतकऱ्यांनी दिला तसंच प्लॅन एस्टिमेटचा विषय जो सहा सात हजार रुपये घेता फक्त शंभर मॉडेल तयार ते मित्रांना त्यांनी प्रत्येक फक्त नाव तुम्ही चेंज करा आणि प्लॅन एस्टिमेट द्या अशा पद्धतीनं कृषी विभागाकडे आणि बँकाकडे हे प्रस्ताव दिले आणि कमी वेळात सगळ्यांचे प्रस्ताव मंजूर करून बँकाचे आणि कृषी विभागाकडे हे केवळ त्यावेळेचे असणारे आमचे कृषी अधिकारी रपीक नायकोडी साहेब आणि त्यावेळेचे कल जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे साहेब यांच्यामुळे हे कमी वेळात ह्या सगळ्या चारशे लोकांना कर्ज पुरवठा होऊ शकला आणि वेळेत ते त्यांची उभारणी झाली लाईट्स साऊंड कॅमेरा ऍक्शन पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी सर आणि तुम्ही कुठ कुठल्या पिकांचं उत्पादन अजून कृषी विभागाचा जो विषय होता कृषी विभागाची जे सबसिडीचा विषय होता ते ऑनलाईन सबसिडी असते म्हणजे पूर्वी मागच्या दहा वर्षापूर्वी काय होतं की प्रत्येक तालुक्याला कोटा येत होता दोन तीन शेडनेट उभा करा आणि त्याच्या पुढचे शेडनेट घेतले जे अगोदर अर्ज देतील ते तालुका कोटा होता परंतु पासून ऑल म्हणजे जो शेतकरी महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी तो उभारणी करेल आणि ऑनलाईन त्याने अर्ज केला तर तो, तो नंबरला त्याचा लागला आम्हाला ते लक्षात आलेलं होतं म्हणून आम्ही कृषी विभागाकडे विनंती केली होती की आमच्या फायली सगळ्या आम्ही एखादी शेडनेट ह्यात आम्ही इतकं म्हणजे व्यवस्थित काम केलं या सगळ्या चारशे शेतकऱ्यांना घेऊन त्यावेळेला आम्ही शेडनेटची एखाद्या शेतकऱ्यानं उभारणी केल्यानंतर ती उभारणी करण्यापूर्वी त्याची सबसिडीची फाईल तयार करून घेतो ज्या दिवशी कंप्लीट होईल त्या दिवशी तालुका कृषी अधिकारी येऊन त्या शेडनेटची मोका तपासणी केली जात होती आणि मोका तपासणी केली का तीस ऑनलाईन फाईल जात होती अच्छा अशा पद्धतीने चारशे शेतकऱ्यांच्या एक महिन्यात उभारणी होण्यापूर्वी फाईल तयार ज्या दिवशी शेडनेट तयार होईल त्या दिवशी मोका तपासणी तालुका कृषी अधिकाऱ्याकडून आणि लगेच ते ऑनलाईन केल्यामुळं या चारशे लोकांना एक महिन्याच्या सबसिडी मिळाली पूर्वनियोजन केलं पण काही जिल्ह्यामध्ये आमचे कृषी मंत्री महोदय त्यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील होते त्यांच्या तालुक्यामध्ये त्या लोकांना सबसिडी ही असं सेंट्रलाइज न केल्यामुळं किंवा वेळेत लोकांनी फायल न दिल्यामुळं त्यांच्या सबसिड्या तीन तीन वर्षाने मिळाल्या आणि आम्ही तत्परतेने वेळेत काम केल्यामुळे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सबसिड्या एका महिन्यात मिळाल्या हाऊस मध्ये तरी कोण कोणत्या पिकांची आपण लागवड केली मग पाच पिकं आम्ही यामध्ये निवडली पहिलं होतं ग्रीन कॅप्सिकम दोन हजार तेराला सुरुवात परंतु त्यानंतर आम्ही त्यामध्ये कलर कॅप्सिकम रंगीत ढवळी मिरची लाल ढोवळीचं उत्पादन मोठ्या पद्धतीने घ्यायला सुरुवात केली एक चायना काकडी येती ग्रीन कलर मध्ये येते मध्ये येते त्याचंही अतिशय एकरी साधारण पन्नास ते सत्तर टनापर्यंत एकरी उत्पादन आम्ही चायना काकडीचं घेतलं तिसरं हँगिंग मस्क मिला म्हणजे खरबूज त्यामध्ये मधुमती म्हणून एक व्हरायटी होती तर त्याचं अतिशय चांगलं उत्पादन घेतलं त्यावेळेला जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब होते माझ्या प्लॉटवर आलेले होते तर त्यावेळेला अतिशय हँगिंग मध्ये आणि इतकं रेट फिक्स करून आपण मार्केटमध्ये देत होतो तर अशी वेगवेगळी पिकं आता आम्ही त्यामध्ये ब्रुकुली काय वेळेला घेतो झुकुनी काय वेळेला घेतो पण कमर्शियल क्रॉप चार आम्ही यात फायनल केली ग्रीन कॅप्सिकम कलर कॅप्सिकम चायना काकडी तर या तीन मेन मेजर आम्ही फोकस दिले पारंपारिक शेती तर आपल्याकडे होतेच सर पण जर ही आपण शेड नेट हाऊस ची जर आपण त्या दृष्टीने विचार केला तर या तंत्रज्ञानाचा काय रोल आहे म्हणजे आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर आपण किती करू शकतो एक लक्षात घ्या की आता ओपन फील्ड मधली शेती आणि नेट हाऊस नियंत्रित शेती मधला फरक यात की पाण्याच्या बचतीच्या दृष्टीने आम्ही पहिला विचार केला आपण दुष्काळी भागातली शेतकरी आहे कमी पाण्यावर आपल्याला चांगली प्रोफेशनल शेती लोकांपुढे दिसावी म्हणजे तरुण पिढीच्या दृष्टीनं सुद्धा किंवा कुठल्या तर त्या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर किड रोगाचं प्रमाण थोडं कमी राहतं वेट हाऊस नियंत्रित असल्यामुळं तो एक त्याचा फायदा होतो आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं क्वालिटी जी उत्पादनांची आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची क्वालिटी त्या गुणवत्ताची फळांची भाजींची आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्लेझिंग चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये डिमांड चांगल्या पद्धतीनं त्या अशा सगळ्या पिकांना मिळतो मार्केटमधला चांगला रेट आम्ही ह्या पद्धतीने घेतो तर अशा पद्धतीने आणि मेन सगळ्यात आम्ही विचार करतो की ओपन फिल्ड पेक्षा पन्नास टक्के पाणी जे बचत नेट हाऊस मध्ये होते तो, तो आमच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे दुष्काळी भागासाठी तर हा एक उत्तम पर्याय वरदान असं आपण म्हणू शकतो सर आणि याच्यानंतर आणखी मला आता या ठिकाणी एक प्रश्न आहे की म्हणजे कुठलाही व्यवसाय सुरू केला तर आपल्याला भांडवल लागतंच आणि त्या व्यतिरिक्त उत्पादन मार्केटिंग अशा अनेक गोष्टी येतात पण त्यावर सुद्धा काही मर्यादा असतात म्हणजे शासनाच्या किंवा आपण ह्या पद्धतीत अशी या शेती जेव्हा करतो तेव्हा यासाठीच्या कुठल्या मर्यादा आहे मग भांडवल सगळ्यात महत्वाचं मी सांगितलं की ते भांडवल वीस वीस लाख रुपये शेतकऱ्याकडे एकतर दुष्काळी पट्ट्यामध्ये जर आपण बघितलं तर अनेक बँका अडचणीत आहेत तिथं शेतकरी देऊ शकत नाही वेळेत उत्पादनात शेतकऱ्यांच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्या दृष्टीनं ते भांडवल मेन पण ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर नियंत्रित शेतीमध्ये एक आहे की उत्पादन ओपन फील्ड पेक्षा पन्नास टक्के जास्त येऊ शकत आता ग्रीन कॅप्सिकम ओपन फील्ड मध्ये ते पंचवीस टनाच्या वर निघू शकत नाही आम्ही पन्नास ते साठ टन नेट हाऊस मध्ये काढली कलर कॅप्सिकमचं उत्पादन ओपन मध्ये येऊ शकत नाही नेट हाऊस मध्येच लागतं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं आता मागच्या डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर थंडीमध्ये आम्ही काकडीचं उत्पादन घेतलं शेडनेट मध्ये ओपन ओपन फील्ड मध्ये थंडीमध्ये काकडी सेटिंगच होत नाही जरी सेटिंग झाली काकडी त्या वेलाला तर ती पिवळी पडते आणि ती खराब होते तर त्यावेळेला आम्हाला फार मोठा प्लस पॉईंट थंडीमध्ये नोव्हेंबर मध्ये बघितलं की नोव्हेंबर डिसेंबर अशा थंडीमध्ये सुद्धा चाळीस पन्नास टन एकरी उत्पादन आम्ही त्या काकडीचं काढलं तर अशा पद्धतीने नेट हाऊस या नियंत्रण शेतीचा फायदा होतो मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंद वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी पुनप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर आता जे नवीन उद्योजक आहे नव्याने येणारे जे तरुण शेतकरी आहे त्यांना शेडनाईट हाऊस कडे वळायचं असेल तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल सर सगळ्यात महत्वाचं सांगतो की ह्या शेडनेट शेतीच्या दृष्टीने काही आरोप आमच्यावर झाले तो एक विषय मी पहिल्यांदा तरुणांना संदेश देण्यापूर्वी तो क्लिअर करतो की आम्ही ज्यावेळेला दोन हजार चौदाच्या दुसऱ्या टप्प्यात चारशे शेतकरी निवडले ते निवड तर आम्ही चुकलो कारण शेतकरी असे निवडायला पाहिजे होते की ज्यांची कष्ट करायची तयारी आहे भांडवल आम्ही उभा करून दिलं बँकांना सांगून कृषी विभागाला सांगून सबसिड्या शेतकऱ्यांना सगळ्या मिळाल्या परंतु कष्ट ग्राउंडवर स्वतःच्या आपल्या आपल्या शेतात कष्ट करायची तयारी शेतकऱ्यांची असली हो, पाहिजे ना तिथं कोण येणार औषध मारायला हार्वेस्टिंग करायला हो, पॅकिंगला वेळेत मार्केटला माल पोचून ती शेतकरीची तयारी आहे ना म्हणजे शेतकऱ्यांची जबाबदारी ती परंतु त्या चारशे शेतकऱ्यांमधले आम्ही किमान पन्नास टक्के शेतकरी निवडायला आम्ही कमी पडलो आणि त्यामुळं त्या दोन हजार चौदा पंधराला हा प्रोजेक्ट फसला किंवा चुकीचा झाला असा आरोपही आमच्यावर झाला परंतु आम्ही शेतकऱ्यांना सांगत होतो की तुम्ही कष्ट करा कष्ट केल्याशिवाय काही मिळू शकत नाही ज्यांनी कष्ट केलं ते पुढे गेले तर माझ्या गावात दोन हजार चौदा ला शेडनेट पहिल्यांदा चार झाले दुसरे अठरा झाले परत अठ्ठावीस झाले आज माझ्याच गावात शंभर शेडनेट झाले आणि एका गावात काहीच प्रयोग पुढे गेलेला नाही त्याचा अर्थ जिथं चांगले शेतकरी कष्ट करतायत तो तिथं प्रोजेक्ट पुढे गेला जिथं कष्ट करत नाही तिथं थोडक्यात मेहनत आपण त्या ठिकाणी म्हणून आता तरुणांच्या बाबतीत मी पुढच्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही नोकरी जर तुम्ही करायची झाली तर साधी कंपन्यामध्ये आज सरकारी नोकऱ्या मिळणं अवघड झालेलं आहे प्रायव्हेट सेक्टरमध्ये पगार साधारण दहा हजारापासून पंचवीस तीस हजार पासून पगार आहे आम्ही शेतकऱ्यांना सांगतो अर्धा एखाद एक मॉडेल शेडनेटची तिथलं जर तुम्ही कलर कॅप्सिकमचं उत्पादन घेतलं किंवा काकडीचं जरी उत्पादन काकडीचं वर्षातून दोन पिकं घेऊ शकतो कलर कॅप्सिकमचं वर्षात रोटेशनमध्ये एक पीक घेऊ शकता कलर कॅप्सिकम मध्ये साधारण पंधरा ते वीस टन जरी माल निघाला एक शेडनेट हाऊसमधून तर आणि कमीत कमी आम्ही रेट शेतकऱ्यांना सांगतो की तुम्हाला सतरा जरी रेट जरी मिळाला तरी दहा आठ ते दहा लाख रुपये अर्धा एकरातून होतात खरं तुमचे दोन तीन लाख रुपये वजा जातात सात आठ लाख रुपये तुम्हाला नेट उत्पादन अर्धा एकरातून राहू शकते आणि अत्यंत कमी पाण्यावर फक्त तुमची कष्ट करायची वेळच्या वेळेला काम करायची आणि शिवार फिरी आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांना भेटी देणं हे गरजेचं असतं आज नवीन तरुण पिढीला फक्त पैसे दिसत आहेत त्याच्या मागचं कष्ट नाही दिसत म्हणून आता या पुढच्या काळात जे जे अनेक हजारो शेतकरी माझ्याकडे येत आहेत पहिला प्रश्न त्या तरुण शेतकऱ्यांना तोच असतो माझा आता आमच्या गावात मोठे शेडनेट झाले मोठ्या पद्धतीने झाले त्यामुळे अनेक शेतकरी येत फक्त त्याची कष्ट करायची तयारी नाही मी पहिल्यांदा चेक करतो अनेक प्रश्न विचारतो मी जर तुझी तयारी असेल तर तू कर नाही तू करू नको तू मधले कुठलंही पिक करून भांडवल गुंतवणूक त्यामुळं तरुण पिढीला ज्यांची कष्ट करायची तयारी आहे आणि प्रामाणिकपणे मार्केटिंगचा अभ्यास करून जर पिकांचं नियोजन केलं तर निश्चितपणे नोकरी करायची गरज पडणार नाही शेतकऱ्यांना शेडनेट शेतीमधून चांगलं उत्पादन तो शेतकरी मिळवू शकतो तर त्या दृष्टीने तरुणांनी कष्ट करायच्या तयारीने यात उतरावं एवढंच या निमित्त मला सांग वेग तुम्हाला वेगवेगळे पुरस्कार मिळाले आहेत सर आता जसं महाराष्ट्र शासनाचा कृषी सन्मान पुरस्कार हा खरं तर तुमचा सगळा कष्टाचा प्रवास होता तुम्ही आता तुम्ही सांगितलं पण हे सगळे पुरस्कार कसे मिळत गेले आणि काय वाटतं तुम्हाला म्हणजे आता ह्या स्टेजला काय वाटतं एवढे पुरस्कार मिळाल्यावर खरं तर मी माझी मी ज्या वेळेला शेती करायचा निर्णय घेतला मी जसं पहिल्यांदा सांगितलं की शेतीमध्ये एक नवीन पर आ, है। तर नवीन पिढी यायला तयार नाही पण मीहून स्वतः मी शेतीमध्ये थांबलो कारण मला काहीतरी इच्छा नोकरीमध्ये राहणं हा नाही आपण काहीतरी मोठं करू शकतो ह्या अंगल मधून मी शेतीत आलो आणि शेतीत करत असताना अनेक दोन हजार तेराला तर शेडनेट शेती पण त्यापूर्वी डाळिंबाची शेती होती मोठ्या पद्धतीने आम्ही केली वेगवेगळ्या दुष्काळी भागातले प्रयोग आम्ही अनेक ओपन फील्डमध्ये केले मग शेडनेट शेतीचा प्रयोग झाला परत डाळिंब शेती असे करत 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 युरोपला डाळीम एक्सपोर्ट करेपर्यंतचे अनेक आम्ही प्रयोग केले हे करत असताना आपण आपल्या शेतीबरोबर शेडनेटचे चार पाचशे शेतकरी डाळिंबाचे हजार दीड हजार शेतकरी भाज्यापल्यामधले शे पाचशे शेतकरी अशा अनेक शेतकऱ्यांना आपण तांत्रिक मदत करत गेलो आणि जी चर्चा सगळ्या समाजामध्ये होत असते शासन पातळीवर कळत असतं तर त्या अनुषंगानं दोन हजार चौदापासून जे पुरस्कार सुरू झाले कृषी विभागाचा मला पुरस्कार मिळाला कृषीभूषण राज्यस्तरीय पातळीवर राज्यपालांच्या हस्ते तो पुरस्कार मिळाला केंद्र सरकारचे दोन पुरस्कार मिळाले केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर साहेब होते मंत्री होते आपले राजस्थानचे त्यांच्या हस्ते एक पुरस्कार मिळाला आणि बारामती पॉवर अॅग्रिकल्चर अवॉर्ड जो आहे पहिला बारामती केविकेचा पहिला पुरस्कार एक लाख रुपयाचा पुरस्कार मला आणि विलास शिंदे आपले नाशिक दोघांना एकाच वेळेला तो पुरस्कार मिळाला आणि अशाच विविध स्वयंसेवी संस्थांचे चाळीस पेक्षा जास्त पुरस्कार मला मिळाले पण हा पुरस्कार हा आमच्या दृष्टीनं एक ते आम्हाला मिळालेली पोच पावते पण पा। पा। आम्ही सातत्यानं आम्हाला कुठल्याही पुरस्कारासाठी अर्ज करावा हो लागला नाही आम्हाला आमच्या कामातून आम्ही करत असलेल्या शेतकऱ्यांना मदतीतून या सगळ्या गोष्टी घडत गेल्या आम्हाला त्याच्या पुढे जाऊन अजून अजून चांगला रिझल्ट समाजात द्यायचा आहे आता तर मी सेंद्रिय शेती तुम्ही जसं सांगितलं महा ऑर्गॅनिक अँड रेसिड्युफ्री फार्मर्स असोसिएशन ह्या राज्याच्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे आणि ह्यात ना पुढच्या भविष्यातला आमचा संकल्प आहे विषमुक्त अन्न आपल्याला समाजाला व्याख्यान पण देतात याच्यावर तुमचे बरेच लेक्चर माहिती असते तर आपली सेंद्रिय शेती विषमुक्ती शेती जी तुम्ही म्हणाले आणि मृदा आरोग्य याचं आता सध्या स्थितीत किती महत्व आहे आणि शेडनेट हाऊसच्या दृष्टीने आपण विचार केला तर खरं तर फार चिंताजनक परिस्थिती आहे जमिनीचं आरोग्य जमिनीची सुपिकता जमिनीचं आरोग्य बिघडलेलं आहे कारण आपण अतिरिक्त प्रत्येक खाताचं असेल औषधांचा असेल आपण अतिरिक्त मोठ्या पद्धतीने केलेला आहे परंतु आता पुढच्या काळात आपल्याला विषमुक्त अन्न देण्याच्या दृष्टीने आम्ही विचार करतोय ट्रायल आम्ही नेट हाऊस मध्ये सुद्धा घेतोय ओपन फील्ड मध्ये आणि नेट हाऊस मध्ये काय बदल करता येईल आता कालच मी इकडे येण्यापूर्वी मुंबईला आम्ही माझ्या शेतात एक प्रयोग असा करून आलो की जमिनीची सुपिकता वाढवण्यासाठी शेणखत कोंबडी खत आणि साखर कारखान्यातली मळी आणि बोन मील जे एकत्रित कॉम्बिनेशन एकत्रित करून ते त्याला कुजवण्यासाठी जी प्रोसेसला टाकून मी इकडं मुंबईला आलो याचा अर्थ की आपण आता इथनं पुढच्या काळात जिमिनीचं आरोग्य जर बिघडलं तर मानवी आरोग्य का बिघडत आहे तर आज अतिरेक झाला तिकडे औषधांचा खातांचा त्यामुळे डायबिटीज शुगरचे पेशंट दहा वर्षापूर्वी किती होते आज किती अशा अनेक दुष्परिणामे त्याचे परंतु पुढच्या काळात आपण जे आता जी शेती आम्ही करतोय तर भविष्यात टप्प्या टप्प्याने विषमुक्त शेतीकड माझ्या बरोबर माझ्या बरोबरच्या दोन चार हजार शेतकऱ्यांना आपल्याला घेऊन जायचं आहे तर त्या दृष्टीने आम्ही सगळी तयारी करतोय फार्मर रजिस्ट्रेशन पासून ते अनेक शासन पातळीवरच्या अनेक निर्णय सेंद्रिय शेतीच्या दृष्टीनं पुढच्या आठवड्यात आमच्या कृषी मंत्र्याबरोबर परत आम्ही एक बैठक सेंद्रिय शेतीच्या संदर्भात लावलेली आहे शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत काय बदल करायला पाहिजे शासनाने या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय नक्कीच सर खूप छान माहिती देताय तुम्ही पण आपण आता कार्यक्रमाच्या समारोपाकडे आलो तर जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल आज आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा <laughs> शेतीच्या दृष्टीनं एक तर शेतकऱ्यांच्या शेतीतल्या भांडवलाचा मुद्दा आहे <laughs> दुसरी गोष्ट उत्पादन चांगल्या पद्धतीनं काढलं तर मार्केट कुठं करायचं मार्केटिंग कुठं करायचं याचा अज्ञान शेतकऱ्यांमध्ये फार मोठ्या पद्धतीने आणि ह्या जर गोष्टीचा मेळ घातला म्हणून मी मग अशी जे तरुणांच्या दृष्टीनं किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टीने मी सांगतो की जे आता पारंपरिक शेती करतायत शेतकरी त्यांच्या तरुण मुलांनी आज शेतीत आलं पाहिजे ह्यासाठी आलं पाहिजे की मार्केटिंगचं स्टडी अत्यंत महत्वाचा आहे आज आम्ही कलर्स कॅप्सिकमच उत्पादन जे सगळे शेंडे घेतो मार्केटमध्ये आम्ही दहावीस रुपये आम्हाला जास्त रेट मिळतो आम्ही एकत्रित मार्केटिंग करतो जिथं चांगला रेट आहे तिकडं पाठवतो आज मंगळवेळे आम्हाला आमचा मुंबईला दादरला येतो सुरतला जातो बेंगलोरला जातो आणि गोव्याला जातो जिकडे रेट आहे तिकडं आमची गाडी जाते तर हा सर्च सातत्यानं आपल्याला ठेवावा लागतो त्या दृष्टीने मी शेतकऱ्यांना फक्त एवढंच सांगतो की तुम्ही जे मार्केटचं स्टडी करून पीक लावून मार्केटचा अभ्यास नाही करायचा अभ्यास करून पीक लावून जर तुम्ही ते जर नियोजन व्यवस्थित जर केलं तर निश्चितपणे आपला शेतीतला नफा आपल्याला वाढवायचा आहे आणि उत्पादन खर्च कमी करायचा आहे ह्या दृष्टीनं पुढच्या काळात तरुण शेतकऱ्यांनी आणि ज्या जुने शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा उत्पादन खर्च शेतीतला कमी करून आपला शेतीतला नफा कसा वाढवायचा ह्या दृष्टीने आपला फोकस ठेवला पाहिजे तर मंडळी आपण आपली स्वतःची शेती करताना आपण कष्ट करतो मेहनत घेतो त्यातून हवं ते उत्पन्न आपण मिळवतो पण आपला स्वतःचा स्वार्थ न बघता आपल्या परिसरातील इतर शेतकऱ्यांसाठीही आपण आपल्या ज्ञानाचा प्रसार केला त्यांना काही माहिती दिली तर त्यातून मिळणारा यशाचा आनंद हा वेगळाच असतो आणि आपण आपल्यामुळे कुणाचं तरी आयुष्य समृद्ध करतोय यापेक्षा विशेष गोष्ट काय असू शकते सातत्य नियोजन कष्ट हेच आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेतलं सर तुम्ही आज कार्यक्रमात उपस्थित राहिलात आणि खरं तर अत्यंत कमी वेळात खूप छान माहिती सांगितली मोलाचं मार्गदर्शन केलं दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते धन्यवाद